नमस्कार. काल आमच्याकडे तुलसी विवाह झाला. त्यासाठी परवा रात्री मी 4 वाट्यांमध्ये थोडे थोडेसे तांदूळ घेतले आणि एकेका वाटीमध्ये, एका वाटीमध्ये कुंकू, दुसऱ्या वाटीमध्ये हळद, तिसऱ्या वाटीमध्ये गुलाल आणि चौथ्या वाटीमध्ये हिरवा रंग घेतला. यामध्ये थोडं थोडंसं पाणी टाकून त्याला मिक्स केलं. काल तुलसी विवाह होता म्हणून परवा रात्रीच अक्षतांची तयारी करून ठेवली होती, म्हणजे रात्रभर आणि काल सकाळपर्यंत त्या छान वाळतील. हे बघा, असं थोडं थोडंसं पाणी टाकलं आणि मग त्या अक्षता तयार केल्या. या पद्धतीने मिक्स करून घेतलं. हा लाल रंग झाला, लाल रंगाच्या अक्षता. आता पिवळ्या रंगाच्या अक्षता. आता ह्या गुलाबी रंगाच्या अक्षता. त्यानंतर हिरवा रंग. हे बघा, आता ह्या 4 रंगाच्या 4 अक्षता तयार झाल्या. याला आता पेपरवर पसरून घ्यायचं आणि रात्रभर वाळू द्यायचं. आता ह्या न्यूजपेपरवर मी रात्री ठेवल्या आणि आता दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत त्या छान वाळतील. आता वाळल्यात बरं का अक्षता, हे बघा मस्त वाळल्या. त्याला सकाळी थोडंसं उन्हामध्ये पण ठेवलं होतं मी. छान तयार झाल्या आता ह्या. आता आपली लग्नाला सुरुवात झाली. संध्याकाळी अंगणामध्ये झाडून घेतलं. पिवळा रंग मिळतो बाजारामध्ये, तो पाण्यामध्ये मिक्स करून त्याचा सडा टाकला. त्यानंतर ते सुकल्यानंतर तिथे तुळशी वृंदावन नेऊन ठेवलं. आता तिला साडी नेसूया. तुळशीला साडी ही कोरी असावी, नेसलेली नसावी. हे बघा, आता ही साडी नेसून तयार झाली. आता आपण एक एक दागिने तुळशी वृंदावन तुळशीला घालूयात.
हे बघा, आता मी एक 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 असा दागिना तुळशीला घालणार आहे. अगोदर मी हा नेकलेस घातला, त्यानंतर बोरमाळ, त्यानंतर मंगळसूत्र, नंतर कानात झुमके, नाकात नथ. हे बघा, ही नाकातली नथ, गजरा. तुळशी मातेला आता आपण पूर्ण सजवलेलं आहे. फक्त आता बांगड्या भरायच्या राहिलेल्या आहेत. आपण आता तुळशी मातेचं लग्न हे श्रीहरीच्या कुठल्याही रूपाशी आपण लावू शकतो. तर आता हे आपण श्रीहरीचं रूप इथे बघा, चौरंग मांडला आहे, त्यावर तांदळाची रास केली आहे. आता आपल्याला श्रीहरीला हे वस्त्र परिधान करायचे आहेत. हे बघा, आता श्रीहरी विष्णू बालरूपामध्ये रंगनाथ आहे, पण आपण या कुठल्याही रूपाशी लग्न लावू शकतो म्हणून रंगनाथाशी आपण आता एक वस्त्र नवे वस्त्र आणले, ते परिधान केले त्यांना. त्यानंतर आजीने बघा त्यांची पूजा केली. तुलसी विवाहाच्या दरम्यान एक वाक्य म्हटलं जातं, चिंच बोर आवळा श्रीकृष्ण सावळा. हे बघा, आता आजीबाईंनी तुळशी मातेला हळदी कुंकू वाहिलंय. त्यानंतर आपल्याकडे बघा प्रथा आहे, नवरा नवरीच्या मागे मामा उभा असतो, तर लिंबाला ते महत्त्व आहे म्हणून तुळशी मातेच्या मागे मामा म्हणून लिंबू ठेवलं जातं. त्यात लिंबू ठेवते आजी. यानंतर ओटीचं सामान, चिंच, बोर, आवळा हे देखील तुळशी मातेमध्ये तिथे ठेवलं जातं. तिथे वरती हळदी कुंकू लावलंय. त्यानंतर हे बघा, हे कंगवा याला म्हटलं जातं, कंगवा, आरसा, बांगडी हे बाजारामध्ये पॅकेटच मिळतं. आता हे चिंच, बोर आणि आवळा हे ठेवेल तिथे, हे ठेवलं जातं. समोर ओटी ठेवायची. हे बघा, आता हे तुळशी मातेच्या तिथे ठेवलंय. त्यानंतर हे बघा, हा प्रसादासाठी मी गरम गरम जिलेबी आणली, कारण दिवाळीचा फराळ हा उष्टा झालेला असतो आणि आतापर्यंत बरेचसे पदार्थ संपलेले असतात, म्हणून मी जाऊन तिथं बिकानेरमधनं जिलेबी आणली. आता ही पूर्ण तयारी झाली. श्रीकृष्णासमोर फूल अर्पण केलं. गणपती आपल्या प्रत्येक कार्याला पहिले गणपतीची पूजा केली जाते, म्हणून गणपती. नंतर मागे गाय होती घरा, आपल्याकडे जे पण असेल शोभेचं सामान ते ठेवू शकता. गाय वासरू ठेवले, फळं ठेवले. हे बघा, इथे पूजेचं ताट, दिवा पेटवायचा, अगरबत्त्या लावायच्या. आणि मग हे बघा, हे 5-6 दिवे पण इथे आजूबाजूला लावलेत मी. रांगोळी ही सगळी आता लग्नाची तयारी झाली. आपण ज्या आता परवा रात्री अक्षदा बनवल्या होत्या ना, ते आता मुलाने सर्व आलेल्या मंडळींना त्या अक्षदा वाटल्या. आमच्या आजूबाजूचे शेजारी आले होते लग्नासाठी, म्हणजे आम्ही बोलवलं त्यांना. हे बघा, आता ह्या अक्षता सगळ्यांना मुलाने वाटल्या. हे बघा, आता मला पण दिल्या. लग्नाची आता पूर्ण तयारी झाली आहे. मध्ये जे उपरणं धरलं जातं त्यावर देखील स्वस्तिक काढलं आणि मुलाने आणि शेजारच्या मुलाने मध्ये आंतरपाठ धरला. मंगलाष्टकांना सुरुवात झाली.
शुभमंगल सावधान. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिबाळो मुरुडं विनायकमहं चिंतामणिस्थेवरं लेण्याद्रिं गिरिजात्मकं सुरवरदं विघ्नेश्वरं ओझरं ग्रामे रांजन संस्थितं गणपती कुर्यात् सदा मंगलं शुभमंगल सावधान. गंगा सिंधु सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती सुमहासुरनदी ख्याता गया.
शुभमंगल सावधान. लक्ष्मी कौस्तुभ पारिजातकसुरा धन्वन्तरीश्च चंद्रमा गावो काम दुधासुरेश्वर गजो रम.
अशा पद्धतीने तुलसी विवाह संपन्न झाला. सर्वांनी टाळ्याचा कडकडाट केला, मुलाने ढोल वाजवला. यानंतर सर्वांनी आरती केली. पहिले श्री गणेशाची आरती झाली, मग त्यानंतर तुलसीची आरती झाली, मग पांडुरंगाची झाली, महादेवाची झाली. एकानंतर एक सर्वांनी आरत्या केल्या. लग्न लावल्यानंतर श्रीकृष्णाचं जे आहे चौरंग ज्याच्यावर आपण श्रीकृष्ण ठेवले होते त्यांना तुलसी मातेच्या बाजूला आणून ठेवले उजव्या हाताला. आजूबाजूला ऊस ठेवले होते, त्याचं तोरण बनवता आलं नाही म्हणून आजूबाजूला ऊस ठेवले. त्यानंतर तुलसी मातेचं लग्न झाल्यानंतरच आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये लग्न सराई सुरू होते. मग सर्वांच्या लग्नाचे मुहूर्त काढले जाते, म्हणून तुळशीचं लग्न हे लावलं पाहिजे. हे बघा आता त्यानंतर सर्व मुलांनी फटाके उडवले, सुरसुऱ्या उडवल्या. अशा रीतीने तुलसी विवाह संपन्न झाला, आनंदी आनंद झाला.